आज मी फळ्यावरती एक झाड काढलं आहे. तर झाडापासून आपल्याला काय काय मिळते, झाड आपल्याला काय देते, ते आपल्याला फळ्यावरती लिहायचं. चला, आता एका एकाने यायचं आणि त्या ठिकाणी लिहायचं आहे. चल ये. झाड आपल्याला काय देते? औषधी. ठीक आहे. हां, ठीक आहे. चल ये रे तू. हां, झाड आपल्याला काय देते? लाकडे. बर, ठीक आहे, लिही. अक्षर मोठे काढायचे. ठीक आहे, आता काढ तसं. हां, चल ये ग तू. काय देते? फळे. ठीक आहे, लिही. हां, चल ये रे तू. झाड आपल्याला काय देते? ऑक्सिजन. ठीक आहे. सर्वात महत्त्वाचा, झाडापासून आपल्याला शुद्ध ऑक्सिजन मिळतो. ऑक्सिजन. ठीक आहे, चला. हां, चल ये. झाडापासून आपल्याला काय मिळते? फुले. ठीक आहे. बघा, हे झाडापासून आपल्याला असे अनेक फायदे आहेत आणि झाडापासून आपल्याला भरपूर साऱ्या गोष्टी मिळतात.